मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या या Dr WOW व ओल्ड is gold या दोन्ही चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आता नुकतेच आता बरसात सुरू झालेली आहे 2024. तर हरवर्षी मी तुमच्याकडे काही ना काही नवीन आयटम टाकत असतो, रानभाज्या. तशाच पद्धतीची मी एक रानभाजी आणलेली आहे. याच्यामध्ये दोन प्रकारची रानभाजी आहे, पण तुम्हाला दाखवतो मी. माठसुद्धा याला म्हणतात आणि याला राजगुरासुद्धा म्हणतात. तर ही बघा, ही आहे आपली रानभाजी आजची. याला बघून घ्या, याचे पानं असे एकदम नरम आणि कवळे कवळे पानं असतात आणि मागच्या साईडला थोडा रंग वेगळा असतो. आणि त्याची दांड्या जर पाहिल्या खाली तर अशा लालवट, हा असे बघा, हे अशी लाल दांडी खाली मूळ असते आणि वर हिरवट असते. हे बघून घ्या पद्धतशीर. याला तुरा येत असतो समोर असा, ज्याच्यातून राजगुरा तयार होतो. तर ही जी भाजी आहे पोट साफ करण्यासाठी आणि रुचकर चांगली लागते. तर आता नुकतंच जे पाणी आलेलं आहे जूनचं, तर या पाण्यामध्ये ह्या भाज्या आता निघत असतात. तर अजून या पाण्याचे काय करायचं आहे, असे कवळे कवळे पानं तोडून घ्यायचे याचे आणि याची आपण जशी मेथीची भाजी करतो त्याच पद्धतीची मेथीची भाजीसारखी कांदा, मिरची, लसण, अद्रक वगैरे जशी आपण तव्यावर भाजी करतो त्याच पद्धतीनं याची भाजी तुम्ही करून खाऊ शकता. हे पोट साफ करेल. याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस अशा पद्धतीचं खनिज याच्यामध्ये असतात. तर आणि विशेष म्हणजे सांगायचं हे की आपण जितके वेळा जंगलातल्या म्हणजे आपल्या बाजारातल्या भाज्या खातो त्या भाज्यामध्ये आजकाल सगळं पाहता की तुम्ही सगळे फवारे मारलेले असतात आणि विषाचा त्याच्यावर जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला असते. आणि हे नैसर्गिक आहे, नैसर्गिकरित्या येते आणि निसर्गाच्या स्वरूपाने याला कोणी पेरत नाही, काही नाही, हे स्वतःहून निसर्गाचे उपलब्ध करते. आणि हे आपल्यासाठी निसर्गानं जवळपास महाराष्ट्रामध्ये 110 प्रकारच्या भाज्या आहेत, पण ज्या ज्या तुम्हाला माहीत असतील त्या या सीझनावर जरूर तुम्ही खाल्ल्या पाहिजेत. आणि त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी भाजी आणून दाखवत आहे. तर पूर्णपणे पाहून घ्या पहिले भाजी. हे याचे कवळे कवळे समोर समोरचे पानं तोडायचे तसे आणि दांड्या फेकून द्यायच्या आणि हे मस्त आपल्या तव्यावर करून खा तुम्ही, रुचकर आणि मस्त पोट साफ करेल आणि चवसुद्धा मिळेल आणि तुम्हाला निसर्गाची भाजी खायला मिळेल. तर ही आहे, आम्ही याला राजगुरा म्हणतो, कोणी याला पांढरा माठसुद्धा म्हणतात, अशा प्रकारची याची ओळख आहे. तर चला पुन्हा भेटू आपण एका दुसऱ्या रानभाजीसोबत. तर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा आणि रानभाजीचा आनंद घ्या 2024. धन्यवाद.